मधुपर्क पूजन करा, अंतरपटा ते धरा, दृष्ट दृष्ट वधूवरान करता दोघे करा उभी कुर्या
उभी कुर्या सदा मंगला मधुर शुभ संपतो वरहाडी सावचित
सावधान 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 शुभ मंगल सावधान सावधान शुभ मंगल सावधान सावधान शुभ मंगल सावधान सावधान शुभ मंगल सावधान सावधान.
मावल्यावरी कळस ठेवले सावचित.
झाले शुभ मंगल मंगल विधान, झाले शुभ मंगल मंगल विधान, शुभ मंगल सावधान सावधान शुभ मंगल सावधान सावधान शुभ मंगल सावधान.
जवळी
जाय बाई, मी काय म्हणते, काय तिकडे गेली का नवऱ्याच्या घरी गेली का जरा रज्जलवाणी वापरा.
कसं ग?
हा? सासूना कधी काम सांगितलं
झटकन फुकणी फेकून हाना जा. आणि पळून यायचं असलं ना बाई, रात्रीच निघाचा.
का यायचो ग? काऊन ग?
दिवसा लोक पाहत्या, आपल्या म्हाताऱ्याची इजार जाती इजार.
काय जात?
अरे इज्जत.
आणि दाजी काय रग्गेल मिळालाय बाई हो, त्याला मोठ्यापणानं दाजी म्हणायचे ह्याले आणि ह्या करायला.
हा ये.
मी काय म्हणते, पोरीला जीव लावा, शाळेतलं लेकरू आहे.
हा ये. बर बर. हा हा
आज काय उराल तुला?
हे घेतलं ना वाटत.
शाळेतलं लेकरू जरा फुचकरून पाचकरून काम सांगा जा.
बर बर बर.
औ आणि जाय बरं बाई.
हा वा वा. हा हा.
नवरी माझी चालली गा बाई नाना.
नवरी माझी चालली का बाई
चालली ग बाई ना काय आलं?
घरी गेल्यावर डोकं नको खाऊ आलं.
दुधे.
ओ बाबा,
हो,
अरे काय पोरगी दाखिली का हे भुताड गळ्यात बांधलं.
काय झालं? गळ्यात बांधला.
चाल चाल पुढे वय,
हो ना.
काय तर तुला तुला संग लग्न
हो पुढे वय.
तुला संग लग्न नाही करेल मी, तुला संग नाही करेल लग्न.
हा ही रातची टाळी नव्हती, दुपारची होती भाऊ. तुझ्या डोळ्यात हात खात होते का?
तुला नेणार नाही, नेणार नाही तुला.
चाल पुढे वय. हा नाही नाही तर लग्नाचा खर्च भरून दे.
हा, एवढं मंडप कशासाठी गेला?
तुला नेणार नाही, नाही नेणार, अजिबात नाही.
तू नेत नाही, तू नेत नाही. उठा पोरा धरा याला.
दुसऱ्या लावलेली आली बरं मला.
हा घेऊन जावा ना मा.
अ, जावाई
हा मा
हा
पोरीला घेऊन जा पहिलं.
हे भुताड
हा लग्नीचे संग लावलो तुम्ही
गेला गावात नाही लोक तर नाही, पण कुत्रे बी नाही राहणार गावात आमच्या.
कुत्रे.
तुम्ही इकडे थांबा, मी आत्याच्या पाय पडून येते.
हा आताच्या पाय पडून येते का?
बर बर ये.
जा जा जा.
हॅलो. आई बाबा ना गेले माझे लग्न.
केले लग्न दिली जागा.
हो हो
आत्या लय लांब बसल्या मा. आता बाजूला बापान बनवायला
एवढं नको तेवढं,
आप आपल्या आत्या आसू आसू वातात जीवा.
हे
आपल्या आत्याला का मांडवा लागला मा.
एवढं नको ते म्हातारी पैसे देऊ तुला असं पैसे
या ना म्हणा.
तू इवळती का रे? अरे आत्याला गोड गोड बोलतो, तू इवळली का आते बशी?
आत्याच्या शंभर शंभरच्याच नोट.
पिशी घेऊन पिशी घेऊन पळना.
आपली हिराबाई ठोकळ,
हिराबाई असतानी बर तुझी सासू
तुमची आई माई सासू, मला येतं हसू. बाय ना किती रोजाची
नवरदेवाकडून
वीस रुपये आहेर केला नवरी गुण.
नवरी कोण आणि नवरदेवाला
हा त्याला म्हणे घे चटून. त्याला आहेर करायचा असेल त्यांना स्वयंपाक खोलीत याची कोण पगार.
ते घेते म्हातारीकडून. पाठी माग पाठी माग
माग वाय ते आईकडं जा इकडं.
आपली रंबाबाई,
रंबाबाई असतानी
मा नवरीकडे दहा रुपये आहेर.
हो का ते पाय तो तो धीर काय म्हणून पाठीमाग होय.
भट बाबना लाविले लग्न.
भाऊ चालता त्याचा त्याचा कान पिळून घे. चालत चालू
आपले युवराज भाऊ ठोकळ
युवराज दादा ठोकळ असतानी
यायला नवरीकडे पाचशे रुपये आहेर, गवताची पेंडी.
नवरदेवला म्हणी
ते का बैल आहे का चारा रे?
ते आण होय त्या तिकडे जाय ना मा वरडेल ते सारं.
वरड सारं दारू पिऊन झोपलं.
हेच आहे का कोणी इथं?
आपल्या कडभाऊ काजळे यायला सुद्धा नवरीकडे दहा रुपये आहेत.
कडू का जाळे पाठीमागची बॅन साऱ्या इकडून पैसा इकडं ना तिच्या चांगल्या डोळ्याकडून हात करा जाऊ.
दहा रुपये आहेर गेला.
आपले कचरू भाऊ पवार.
कचरे दादा पवार
तू तर असा जळशील रे, तो कोण नाही ना, मी समज तरी घेऊन आला मी आला.
यांना सुद्धा नवरदेवकडे एकशे एक रुपये आहेर केला.
या बा याचीच घोटाळा होय मर का रे.
हा?
पन्नास रुपये दिले नवरी कून.
बर ते काय सांगत बाय.
आपल्या अर्जुन भाऊ पगारे यायला सुद्धा पन्नास रुपये दिले.
अर्जुन दादा पगारे ते आणू येऊन.